नमस्कार मैत्रिणींनो, आदियोगिनी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला सर्वांना नमस्कार. आणि आता हिवाळा चालू आहे, मुळा अत्यंत पौष्टिक आहे, कच्चा बऱ्याच लोकांना सूट होत नाही, तर मी आज तुम्हाला दाखवत आहे अगदी हळद, मीठ, जिरा आणि मिरची फ्लेक्समधला मुळ्याचा किस. चविष्ट, चवदार, रुचकर तर आहेच की लगेच हे पडतो, काय काळा पडतो. तर इकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे. आपण मुळा अजिबात पील करून घेतलेला नाही आहे आणि आपण असा व्यवस्थित किस करून घेत आहोत. तेल पूर्ण गरम झालेलं आहे. त्याच्यात आपण एक चमचा टाकत आहोत राई. राई पूर्ण तडतडलेली आहे आपली. आता एक चमचा टाकत आहोत जिरा. जास्त सिस्टमॅटिक कोथिंबीर आपण छान कट करून घेतलेली आहे. त्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी आपण हिंग टाकण्यापूर्वी आपण थोडंसं त्याच्यामध्ये मुळाचा किस आणि फोडणीत आपण कोथिंबीर टाकलेली, जेणेकरून आपल्याला चव चांगली येणार आहे. त्याच्यामुळे हा हिंग मी दोन स्पून घातलेला आहे, हा स्पून, कारण मुळा पचनासाठी जड असतो. आता हिंग आपला छान तडतडलेला आहे. त्याच्यामध्ये आपण घालत आहोत हळद. हळदीनंतर आपण याच्यामध्ये कुठलंही फक्त मुळा स्वच्छ धुवून किसलेला आहे, याचं पाणी वगैरे अजिबात काढलेलं नाही आहे. मुळा आयर्ननी पूर्ण आहे आहे उच्च प्रतीचा फायबर आहे आणि युरिनरी सिस्टीमवर हा औषधाप्रमाणे कार्य करतो. पण मुळाला वास येतो, पचनात जड आहे, अशा बऱ्याच गोष्टींमुळे मग हा मुळा हा खाल्ला जात नाही. पण अशा पद्धतीने तुम्ही मुळा अवश्य जेवणामध्ये वापरावा. हिवाळा आला की पंजाब वगैरे साईडमध्ये याचे पराठे वगैरे खूप यूज होतो, पण आपल्याकडे हा असून दुर्लक्षित आहे. आता मा मार्केट सीजनल मुळा वापरावा नेहमी. हिवाळा हा मुळ्याचा मेन सीझन आहे की त्याच्यामध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतं.
व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आत्ताच्या याच्यात मीठ टाकायची काही करायची नाही. याला आता परत वन वर आपला गॅसचा मोड ठेवायचा आहे. याच्यामध्ये डाळ वगैरे वापरून अगदी हेवी करायचा नाही हा पचनासाठी, कारण याच्यामध्ये अगोदरच हा पचनाला थोडासा जड असतो आणि क्वांटिटी वाढवायची नाही, जेणेकरून आपल्याला मुळा पोटात गेला पाहिजे. कधीतरी आपण याच्यामध्ये हरभरा डाळ वगैरेचा वापर करू शकतो. आता याच्यामध्ये आपण मसाला काय वापरणार आहे, आपल्याकडं लाल तिखट पण आहे, हिरवी मिरची पण आहे, पण याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्सचा वापर करणार आहे, कारण हे याच्यामध्ये आयुर्वेदाप्रमाणे चिली फ्लेक्स काम करतात. फ्लेक्सचा वापर वापर करणार आहे. आपल्याकडे हिरवी मिरची पण आहे, लाल तिखट पण आहे, पण आपल्याला रंग पण आणि आयुर्वेदिक त्याचे सगळे गुणधर्म पाहिजेत. याच्यामध्ये आपण काय वापरणार आहे, धना जिरा पूड पण वापरणार नाही आपण, एक डायरेक्ट कच्चे जिरे, चवीप्रमाणे मिरची आणि ग्राइंड व्हायला मदत करण्यासाठी चवीला म्हणून मीठ, एवढं आपण मिक्सरला लावून घेणार आहे आणि तेवढं त्याच्यात टाकणार आहे. म्हणजे पहिल्या फोडणीला याला छान वाफ आलेली आहे. आता फक्त हा किस हाताने दबेल एवढं आपल्याला शिजवायचा आहे आणि याला मीठ टाकल्याच्या नंतर पाणी सुटतं, पण ते पाणी पूर्णपणे याच्यामध्ये शिजण्याला मदत करतं आणि पूर्ण ड्राय होऊन जातं. आता जे आपण जिरा, मीठ आणि मिरच्या हे मुळातच म मुळा तिखट चवीचा असतो, प्रत्येक मुळा हा वेगळा असतो, तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये मिरचीचा वापर करायचा आहे. हे टाकून व्यवस्थित याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आत्ता त्याचा वाफ, जिरा पावडर टाकण्याच्या अगोदरच वाफसुद्धा वाससुद्धा अगदी मोहित करतो खाण्यासाठी, चव पण तितकीच अप्रतिम. म्हणजे असं आपण सॅलड म्हणून अगदी दोन किंवा तीनच पीस आपण याचे हे करू शकतो, स्लाईड खाऊ शकतो, पण हा पूर्णपणे आणि पचनाला हा शिजवल्यामुळे हलका होतो, चविष्ट होतो. आणि आता याच्यामध्ये वापरत आहोत आपण कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा ही डोळ्याला वगैरे चांगली असते, अवेलेबल असली तर टा टाकायची, नसली तरी अगदी चवीत काही फरक पडणार नाही. आता याला पाच मिनटं वाफ दिली की आपला हा मुळ्याचा किस खाण्यासाठी तयार आहे. नेहमीचा रूल आपला, मंद आचेवर एक एक एकच्या मोडवरच हे अगदी पोळी होईपर्यंत शिजलं की आपण प्लेट लावायला तयार.
तर मैत्रिणींनो, आता हा मुळ्याचा किस पूर्णपणे तयार आहे. तर प्लीज अशा आयुर्वेदिक पाककृतींसाठी आधी सिंपल सोबर आणि तितक्याच रुचकर चवीच्या पाककृतींसाठी आदियोगिनी चॅनलला सबस्क्राईब पहिल्यांदाही तुम्ही करून बघा, करून खाऊन बघा. Please like, subscribe and share. Thank you.